मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे, मोठी बिग अपडेट आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. ॲप्लिकेशन स्टेटस वगैरे तुमचे लाडकी बहिणीचे पैसे कशा प्रकारे जमा होणार आहेत, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे, संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. मोठी अपडेट आहे समोर बघा. तर अनेक दिवसांपासून लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपयांबाबत अद्याप निर्णय झालेला नाही. जाहीरनामा पाच वर्षांसाठी असतो, त्यामुळे महिलांना आता जे आहे तुमचा जो हप्ता आहे पाच वर्षात कधीही एकवीसशे रुपये एकवीसशे रुपये दिले जाऊ शकतात. बघा, एकवीसशे रुपये दिले जाऊ शकतात. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. काल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बीड दौऱ्यावर होते, त्यावेळी लाडकी बहीण योजनेच्या एकवीसशे रुपयांबाबत त्यांनी सूचक वक्तव्य केलेलं आहे. बघा, तर काय वक्तव्य केलेलं आहे बघू शकता. तर लाडक्या बहिणींना अद्याप दीड हजार रुपये आम्ही देतो आहे. बघा, त्यावर सुधारले की यात पुढील विचार करणार असं त्यांनी म्हटलेलं आहे. बघा, मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार. तर लाडक्या बहिणीसाठी बघा दहा हजार पाचशे रुपये तुम्हाला अकाउंटमध्ये जमा केले जाणार आहे. बघा, हे तुमचे पंचवीस तारखेचे होते, ठीक आहे, पंचवीस दहा, चोवीस दहा, पंधराशे, पंधराशे, तीन हजार अशा प्रकारे तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा झालेले आहेत. आणि ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. टोटल तुम्हाला आता एकवीसशे रुपये कधी मिळणार याकडे सर्वांचं आता लक्ष लागलेलं आहे. बघा सर, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे. तसेच बघा, आढावा घेतला जाणार आहे आणि एप्रिल महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो कसा कधी दिला जाणार बघा, एप्रिल महिन्याचा हप्ताही लवकरच वितरित केला जाईल अशी ग्वाही त्यांनी दिलेली आहे. राज्यातील लाखो महिलांना थकीत हप्ता देण्याबाबत त्यांनी मोठी घोषणा केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण. जे तुमचे थकीत हप्ते झालेले आहेत बघा, थकीत हप्ते तुमचे जे थकलेले हप्ते आहेत ते तुम्हाला कधी मिळणार आहेत बघा, थकलेले हप्ते लवकरच मिळतील. त्यामुळे याच चर्चादरम्यान राज्याचे मंत्री संजय सावरकर यांनी प्रतिक्रिया देताना म्हणाले की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते लाभार्थी मिळालेले आहेत. जे हप्ते आहेत बघा, जे हप्ते आहेत ते हप्ते आम्ही तुमच्या जमा करणार आहोत. बघा, मोठी खुशखबर आहे. एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जमा झालेला आहे. बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता लाडकी बहीण योजनेबाबत नऊ हप्ते तुम्हाला वितरित केले करण्यात आलेले होते आणि दहाव्या हप्त्यासंदर्भात वाट पाहत आहे. लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तुम्हाला दिला जाईल अशी चर्चा होती, मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेत तीन चार महिन्यांपासून शेवटच्या आठवड्यात तुम्हाला हप्ता मिळण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. बघा, एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात. पुढे बघा, तर अशा बाबतीत तुम्ही बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातम बातमी असणार आहे. बघा, गुड न्यूज आहे, एकवीसशे रुपये लवकरच खात्यात जमा होणार आहे. सर्वात मोठी ही आनंदाची अपडेट आहे बघा. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती आपल्या चॅनलवर पोहोचत असतील. ठीक आहे, तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला ज्या बी काही शंका असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेबाबत, तर लाडकी बहीण योजनेचे तुमचे पैसे आहे ते अशा प्रकारे जमा झालेले आहेत बघा, पंचवीसशे, तीन हजार अशा प्रकारे तुम्हाला हे हप्ते जमा करण्यात आले आहेत. एकवीसशे, पंधराशे असे तुम्हाला हे हप्ते जमा करण्यात आलेले आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला अशा नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेट पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर जास्तीत जास्त ताईंना रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, जास्तीत जास्त ताईंना रिक्वेस्ट असणार आहे की तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन अपडेट आणि नवनवीन लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर आता तुमचं जे आधार सीडिंग आहे, डी बी टी आहे, ते तुम्ही के करून ठेवा, के वाय सी करून ठेवा. ही मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. ठीक आहे, तर एवढंच तुम्हाला सांगतो मी, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. ठीक आहे, तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.